पुढची बातमी आहे राजू शेट्टी यांच्या आत्मक्लेश यात्रेची. राजू शेट्टींची आत्मक्लेश यात्रा सुरुवात झालेली आहे आणि ही यात्रा आता राजभवनाच्या दिशेनं रवाना झालेली आहे. ही यात्रा राणीच्या बागेमध्ये एक थांबा घेणार आहे. दरम्यान Mumbai तल्या बाबासाहेब आंबेडकर रस्त्यावरून जाणारी वाहतूक थांबवण्यात आली आहे. काल राजू शेट्टींच्या यात्रेमुळे वाहतुकीचा बोजवारा उडाला होता. आज लालबागवरून निघणाऱ्या मोर्चामुळे प्रवाशांचा खोळंबा होण्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे. दरम्यान काल स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं काढलेल्या आत्मक्लेश यात्रेमध्ये राजू शेट्टी यांचा मुलगा सौरभ शेट्टी याला चक्कर आली होती. उष्णतेमुळे ही चक्कर आल्याचं समजतंय. सौरभला माटुंग्यामधील फाईव्ह गार्डनमध्ये सलाईन लावण्यात आलं होतं. आज राजू शेट्टी राज्यपालांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती चर्चा करतील अशी शक्यता आहे. दरम्यान राजू शेट्टींच्या या यात्रेदरम्यान आम्ही त्यांच्याशी संवाद साधलाय, पाहूयात नेमके काय म्हणाले ते.
गेले 8 दिवस आपण हा मोर्चा काढलेला आहे, अनेक सहकारी सहभागी होत आहेत, अनेक पक्षातून सुद्धा तुम्हाला पाठिंबा मिळतोय. काय असणार आजचं नियोजन?
आज आम्ही राज्यपालांना भेटायला निघालेलो आहे, परंतु हा आत्मक्लेशाचा आंदोलनाचा भाग आहे आणि त्यामुळे आम्ही स्वतःच स्वतःला त्रास करून घेतोय. आम्ही कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा आणणार नाही असं आमचं पूर्वीच ठरलेलं आहे. त्यामुळं आम्हाला ज्या ठिकाणी पोलीस थांबवतील त्या ठिकाणी थांबवू आणि राज्यपालांच्याकडं आम्ही आमचं निवेदन पाठवून देऊ. 6.5 लाख शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचे फॉर्म आम्ही राज्यपालांना सुपूर्द करू. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की गेले 8 दिवस, आज 9वा दिवस आहे, आम्ही आत्मक्लेश करतोय, पण या आत्मक्लेश करणाऱ्या शेतकऱ्यांच्या नजरेला नजर देऊन तुमच्या काय समस्या आहेत हे विचारायचं हिंमत सरकारमध्ये एकाला नाही याचं आश्चर्य वाटतं. ठीक आहे, सध्या आमचा आत्मक्लेश चालू आहे, त्यामुळं आम्ही आत्मक्लेशच करतो, परंतु एक लक्षात ठेवा, ही बळीराजाची फौज आहे. चालत येत असताना Mumbai ला पुढचं आक्रमण कसं करावं, कुठं थांबे असावेत, कुठल्या वाटा निवडाव्यात, हे याची चाचपणी करत करत आलो आहे. पुन्हा एकदा Mumbai वर आक्रमण होणार आहे आणि त्यामुळे राज्यकर्त्यांना पळताभुई थोडी होईल.
कुणीही या आत्मक्लेश यात्रेची दखल घेतली नाही, कुणीही कधी विचारणा केली नाही गेल्या 8-9 दिवसात.
कुणीही विचारात घेतलेलं नाही किंवा विचारलं नाही, चौकशी केली नाही. अहो, साधी गोष्ट आहे, येताना आम्हाला पाणी मिळालं काय हे विचारायचं सुद्धा औदार्य रस्त्यावर असणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना, मी 2-3 जिल्ह्यातून आलो तर कुठल्या जिल्हाधिकाऱ्यांना, कुठल्या तहसीलदारांना आम्हाला साधं पाणी विचारलं नाही, कधी ॲम्ब्युलन्स विचारलं नाही. सगळीच्या सगळी मदत सर्वसामान्य लोकांनी केली. ॲम्ब्युलन्स दिली ती खाजगी डॉक्टरांनी दिली, खाजगी डॉक्टरांनी आमच्या लोकांना तपासलं, औषधं दिली.
राज्यपालांना निवेदनात नेमकं काय तुमचं म्हणणं असणार आहे, काय मागण्या असणार आहेत आणि याच्या पुढची दिशा या आंदोलनाची काय असणार आहे?
आम्ही राज्यपालांना हे सांगणार आहोत की 3 वर्षापूर्वी आम्हाला पंतप्रधानांनी आश्वासन दिलं होतं की स्वामीनाथन यांच्या सूत्रानुसार हमीभाव दिला जाईल, ते न दिल्यामुळं शेतकऱ्यांची शेती तोट्यात गेली म्हणून आमच्या डोक्यावर कर्ज चढलं. त्या कर्जाची नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी सरकारची आहे. सरकारनं त्या कर्जाची जबाबदारी घेऊन आम्हाला कर्जातून मुक्त करावं आणि स्वामीनाथन शिफारशीचे अंमल करावं. एका बाजूला म्हणायचं मेक इन इंडिया आणि दुसऱ्या बाजूला यंत्रमागधारकांना वाऱ्यावर सोडायचं, अशी यांची पॉलिसी आहे. हे निवेदन आम्ही देणार आहोत.
निश्चित. काल आपले सहकारी सदाभाऊ खोत आंदोलनात तर दिसले नाहीत, मात्र भाजपच्या मंचावर ते बसलेले होते, त्यामुळे कुठेतरी शंका आता दाट होऊ लागलेली आहे की सदाभाऊ खोत हे भाजपच्या वाटेवर जात आहेत.
या संदर्भातलं संघटनेचं धोरण लवकरच निश्चित होईल आणि शेतकऱ्यांच्याही बऱ्याच गोष्टी लक्षात आलेल्या आहेत आणि त्यातून लवकरच निर्णय होईल.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते Raju Shetty आणि या ठिकाणाहून ते आता राजभवनवरती जाऊन निवेदन देणार आहेत आणि भव्य मोर्चा जो Mumbai च्या रस्त्यांवर निघणार आहे, त्यामुळे निश्चितच मुंबईकरांना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागेल. कॅमेरा पर्सन मनोज जयस्वाल सोबत ऋत्विक भालेकर, ABP Majha, Mumbai.